पण तुमचं बी कसं आहे, मी तुम्हाला लोकांना म्हणतो सोयाबीन कापसाला भाव घ्यायला चला, लोक म्हणतील 2000 रुपये कधी येणार आहे आमचे केंद्राचे. हा, हे दादा काय म्हणले, येल भाव असल्यावर त्याचं काय काम, बरोबर आहे ना ते. एकदा काय झालं, आमच्या भागातला माणूस गेला सोयाबीन विकायला खामगावला, त्याचे आले 50,000, त्याचा कापला तो खिसा बस स्टँडवर, रडायला लागलो, गर्दी जमा झाली. एवढ्या गर्दीत एक सज्जन माणूस पुढे आला, तो मोठ्या मोठ्या लढे ते माणूस, एवढ्या गर्दीत ते माणूस पुढे आला. ते म्हणे काय झालं, ते म्हणे मग खिसा आणला, चोर गेला, इकडे गेला, तिकडे गेला, कुणीकडे गेला. ते म्हणे मग आता काय, ते म्हणे भाड्याला पैसे नाही, जेवायला सोय नाही. यानं खटकन खिशातून 500 रुपये काढले एका माणसानं आणि दिले मग त्याला, म्हणजे जेवण करा, गावाकडे जा, माझा नंबर घ्या, काय अडचण असली तुम्हाला फोन करा. म्हातारा जेवलं, गावाकडे गेलं. म्हातारी म्हणे आपण जेवढे कष्ट वर्षभराचे केले, 50,000 रुपये गेले म्हणे, चोराने नेले, आपली कमाई गेली. म्हातारी म्हणे 50,000 रुपये जाऊ द्या, पण तुम्ही घरी सुखरूप आले, मला याच्यात आनंद आहे. आणि म्हातारा म्हणे देव माणूस भेटला, त्याने 500 रुपये दिले नसते तर मी गावाकडे आलो नसतो. त्या माणसामुळं आज मी गावाकडे वापस आलो. म्हातारी म्हणे देवानंच तुमच्यासाठी माणूस पाठवला होता म्हणे, त्या माणसाला आपल्या घरी जेवायला बोलवा म्हणे. हे म्हणे 8 दिवसांनी बोलवतो. 4 दिवसानं त्या म्हाताऱ्याला कळलं की ज्या त्या म्हाताऱ्याला ज्यानं भाड्याला 500 रुपये दिले होते त्यानंच 50,000चा खिसा आणला होता. आलं तुमच्या ध्यानात? तुमचा लाखा लाखाने नेते खिसा आणू राहिले, लाखा लाखाने खिसा आणू राहिले लोक. आणि तुम्हाला म्हणते हे घ्या 2000, ला लाईनीत उभे. आता निवडणूक आल्या की पुढारी काय करतील माहिती आहे का?
क्रिकेटचं सामान घ्या.
क्रिकेटचं सामान द्या घेतील तुम्हाला पोरायले, क्रिकेटची किट, भजनी मंडळाचं सामान देतील, कोणाला बॉक्स देतील, कोणाला मुठभर चिवडा, घोटभर दारू, वाटीभर रसान, 5 वर्ष बोंबलत बसा. असा धंदा करू नका. हे लाखा लाखात खिसा आणते, असं हजार हजार रुपये घेऊ नका. ते या कार्यक्रमात लावा, मायच्या नाव काय सांगतो मी तुम्हाला, असं धमका रक्त सळसळ केलं माझ्या आपलं दंगा द्यायचा काय वर्षी. हा, काही काही लोक काय म्हणतात, मग आता उद्या तुम्हाला लोक विचारतील ते सर खरे, पण रविकांत तुपकर मग कोणत्या पक्षावर येईल, हा मग कशावर राहणार आहे, मग त्याजवळ पैसे आहे का? अरे बाबा हो, लय लोकांनी निधी राहिले मला. आता काकणवाड्याच्या मधुकर पाटलांनी 51,000 रुपये दिले संग्रामपूरच्या, आपले राजेश इंगळे साहेबांना त्याने 51,000 रुपये दिले जळगाव जामोदचे. हा, अक्षय पाटलाने पण दिले. तिकडं आमच्या मिसाळवाडी गावाने 1 लाख रुपये दिले. आमच्या आकाश माळोदेने 1,51,000 रुपये दिले आमच्या दत्तपूरच्या, कारण त्याला 3 लाख रुपये विमा आला.
आकाश माळोदे 1 लाख 1. खामगाव तालुक्यात काल 71,000 झाले हिवरखेड.
हा हिवरखेड गावाने 71,000 रुपये जमा केले काल. सावळी गावाने 1,11,000 दिले.
पाड्यामध्ये 1 लाख जमा झाले काल.
पाळ्यामध्ये 1 लाखाची घोषणा त्यांनी केली, आणून देतो म्हणून सांगितलं. म्हणजे लोक भरभरून मदत करतायत. मी फाटका माणूस आहे, 1 रुपया आणि 1 मतदान द्यायचं आहे. वाईट वाटलं तुम्हाला?
साहेब, आम्ही तुमच्या मागे आहोत.
100% तुम्ही आहे माझ्या मागं, मला माहित आहे, पण तुम्हाला खरी परिस्थिती माहित पाहिजे. माग नका राहू, संग राहा, नाही तर मी पुढं तुम्ही माग, संग संग. तर सांगायचं तात्पर्य, गमतीचा भाग जाऊ द्या, सांगायचं तात्पर्य असं की ही लढाई आपली जनतेची लढाई आहे, माझी एकट्याची नाही. मी फाटका आहे, मी साधा माणूस आहे, तुम्ही मला सांभाळून घ्या आणि जनतेने ही निवडणूक हाती घ्यावी अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तुम्हीच हाती घ्या ही निवडणूक. या पुढाऱ्यांना किती प्रेशर आणलं त्याला सांगा की विधानसभेला तुमचं करू, पण लोकसभेला मात्र आम्ही ऐकणार नाही. आम्हाला शेतकऱ्याच्या आणि शेतमजुराच्या मुद्द्यावर ही निवडणूक न्यायची आहे, हे तुम्ही सांगा. जास्तीत जास्त मतदान करून घ्या. गावाच्या गावं जर का असे तुमच्यासारखे पेटले तर तुम्हाला मी सांगतो, हा विजय आपला शेतकऱ्याचा दूर नाही. शेतकऱ्याच्या खांद्यावर गुलाल पडलेला असेल त्या दिवशी. आणि जाता जाता एकच सांगतो भावांनो, आत्महत्या करू नका, मरू नका, खचू नका, हिंमत हरू नका. आपण संकटाला सामोरं जाऊ, निधड्या छातीने जाऊ. तरुणांना सांगतो, डिप्रेशन मध्ये जाऊ नका. बचेंगे तो और लढेंगे, लढेंगे और जीतेंगे. घाबरायचं नाही. जर कोण आडवा आला तर त्याला तुडून पुढे जायचं. आणि तुम्हाला काही वाटलं तर मला फोन करा तुम्ही, मी आहे तुमच्या संग. 100 केसेस आता लोक मी घेतले, 5-25 केसेस पुन्हा तुमच्यासाठी घेऊन टाकेन मी, काळजी करू नका. जो कोणी मस्ती आला असन, मग तो पुढारी असन, तो गावगुंडा असन, तो अधिकारी असन, जास्त माजला असेल तर त्याचा माज कसा उतरवायचा याचं तंत्र आपल्याजवळ आहे. पोरांनो, काळजी करू नका. फक्त मरायचं नाही, आत्महत्या करायची नाही. आपले पोरी मरायला लागले हो, आपले लेकरं मरायला लागले, मायचं कुंकू पुसायला लागले. मी लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो. अहमदपूर तालुक्यामध्ये एक गाव आहे, तिथे उत्तम साखरे नावाचे एक शेतकरी आहे, त्यांच्यावर कर्ज होतं जिल्हा बँकेचं. एक दिवस जिल्हा बँकेचे वसुली अधिकारी आणि पोलीस त्यांच्या घरी गेले. उत्तमराव घरी नव्हते, शेतात होते. त्यांची मुलगी 12वी सायन्स झालेली. तिनं घराचा दरवाजा उघडला, तिला विचारलं बाबा कुठे गेले? ती म्हणली बाजूच्या शेतात गेले. बाबाला बोलावून आणलं. उत्तमराव कर्ज कधी भरणार आहे? साहेब 6 महिन्याची मुदत द्या, कर्ज भरतो. उत्तमराव कर्ज कशाला घेतलं? साहेब मोठ्या पोरीच्या लग्नाला घेतलं होतं. अधिकारी म्हणला, तुम्हाला जर तुमच्या पोरीचे लग्न करता येत नसतील तर स्वतःचा शोक करायसाठी लेकरं जन्माला घातले का? हे बोलणं सोपं आहे?
किती मोठा घोर अपमान आहे आपला, आपल्या अस्मितेला घाला घातला. भावांनो, उत्तमरावच्या घरातलं सामान जप्त झालं, टीव्ही जप्त झाला, सायकल जप्त झाली, भांडे कुंडे जप्त झाले, कमांडरवर ठेवले आणि गावच्या मंदिरावर उत्तमरावच्या घराच्या सामानाची हराशी सुरू झाली. भावांनो, उत्तमराव आणि उत्तमरावची बायको वसुली अधिकाऱ्याच्या मागे पळतात. ओ साहेब थांबा, आमच्या पोरीला परवा दिवशी पाहुणे बघायला येणार आहे, साहेब असं करू नका, 15 दिवसाची मुदत द्या. नाही ऐकलं वसुली अधिकाऱ्यांनी, नाही ऐकलं पोलिसांनी. भावांनो, हा सगळा प्रकार नीता उत्तम साखरे नावाच्या पोरीने उघड्या डोळ्यांनी बघितला. तिने घराचा दरवाजा बंद केला, गुडघ्यामध्ये डोकं खुपसून ढसाढसा रडायला लागली. बाजूला 4.5 लिटरची रॉकेलची भरलेली कॅन होती, त्या कॅनचं झाकण उघडलं, अंगावर रॉकेल टाकलं आणि आखाडी लावून स्वतःला पेटवून घेतलं. 60-70% जळालेल्या अवस्थेमध्ये दवाखान्यामध्ये जेव्हा तिला पत्रकार भेटायला गेले तेव्हा पत्रकारांनी विचारलं, ताई तू असं का केलं? तिने सांगितलं, दादा माझ्या जिवंत बापाचा अपमान मला सहन झाला नाही. दादा मी काय चूक केली शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आली? मी एखाद्या आमदारा खासदाराच्या पोटी का जन्माला आली नाही? मी एखाद्या उद्योगपतीच्या पोटी का जन्माला आली नाही? दादा कुणाच्या घरात जन्माला यायचं हे आपल्या हाती असतं का? मी शेतकऱ्याच्या घरात जन्माला येऊन माझ्या बापाला मी बोज झालेली आहे. माझ्या लग्नासाठी माझ्या बापाला जमीन विकावं लागणार आहे, माझ्या बापाला माझ्या भावासाठी दूध खायची गाय, माझ्यासाठी गाय विकावं लागणार, अवताचे बैल विकावं लागणार आहे. दादा माझा भाऊ भूमिहीन झाला तर मी जन्माला येऊन काय फायदा आहे? असं म्हणून 4 तासांनी त्या पोरीने मान टाकली. मोर्चा निघाला, 2 पोलीस सस्पेंड झाले, 2 वसुली अधिकारी सस्पेंड झाले. अरे या राज्याचे 50 मुख्यमंत्री जरी सस्पेंड झाले तरी सुद्धा आमच्या पोटचा गोळा भावांनो वापस येणार नाही. मग त्या राज्यकर्त्यांच्या नेत्यांच्या चुकीमुळे आज आमचे लेकरं मरणार असतील, याचा बदला घेण्यासाठी भावांनो ही येणारी लोकसभेची निवडणूक. ज्या पुढाऱ्यांनी तुमचा भ्रमनिरास केला, ज्या पुढाऱ्यांनी तुमच्याकडे डुंकून पाहिलं नाही, जे पुढारी तुमच्या सुखदुःखात आले नाही, त्या पुढाऱ्यांना त्यांची जागा दाखवा. आजही <coughs> जिल्हा बँकेच्या नोटिसेस तुम्हाला आलेल्या आहेत, सगळ्या बँका वसुलीसाठी तगादा लावतायत. मी या खेरड्याच्या सभेतून जिल्हा प्रशासनाला आणि या सगळ्या बँकांना सांगतो, दुष्काळाची परिस्थिती आहे, वसुलीच्या नोटिसा आम्हाला देऊ नका. तुमचा जर का अधिकारी आमच्या दारात वसुलीला आला तर त्याच्या तोंडाला काळ लावून आमच्या दारातून पाठवू, पण वसुलीला अधिकारी आमच्या दारात आला नाही पाहिजे, हे ठणकावून मी जिल्हा प्रशासनाला या ठिकाणी सांगतो.
अरे आपण मरणाच्या दारात आहे, दुष्काळामध्ये वसुली करता येत नाही, बरोबर आहे का चूक आहे? म्हणून मी आजच निवेदन दिलं कलेक्टरला सकाळी, वसुली थांबवा, नाहीतर तुमची काही खैर आम्ही करणार नाही, जशास तसं उत्तर देऊ. वसुलीला माणसं आमच्या गावाकडे पाठवू नका. अरे आमचे लेकरं मारायला लागले, आमच्या पोरींचे लग्न मिळायला लागले, आमच्या बापाचा घाम ज्यांनी ज्यांनी पायाखाली तुडवला त्याचा हिशोब चुकता करण्यासाठी सज्ज व्हा. रस्त्यावरच्या लढाई बरोबर मला सांगा, तुम्ही आजारी पडले तर दवाखान्यात जाऊ शकत नाही, मा आजारी पडली तर दवाखान्यात जात नाही, बाप आजारी पडला तर मेडिकल वाल्याकडून अर्धा औषध आणतो, कधी पूर्ण आणत नाही. पण सोयाबीन कापसावर फवारायला मात्र आम्ही कधी अर्धा औषध आणत नाही, पूर्ण आणतो. जेवढं प्रेम पोटच्या लेकरावर केलं नाही तेवढं प्रेम आम्ही या सोयाबीनवर केलं, कापसावर केलं, काळ्या मातीवर केलं. आणि मग जर कोण हरामखोर आमच्या माय बापाचा घाम पायाखाली तुडवत असतील आणि शेतकऱ्याची पोरं जर का उघड्या डोळ्यांनी बघत असतील, आपला इतिहास मर्दाचा होणार नाही, लक्षात ठेवा. ज्यांनी ज्यांनी आपल्या माय बापाला लुटला त्याच्या नरडीवर पाय देण्यासाठी या निवडणुकीमध्ये सज्ज व्हा, असं तुम्हाला मी आवाहन करतो. आणि तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने एवढ्या उशिरापर्यंत थांबलात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. भावांनो, असंच प्रेम कायम ठेवा. आज तुमच्या प्रेमाने मी भारावलो, मला ऊर्जा मिळाली, मला हिंमत आली. तुमच्या सगळ्यांचं प्रेम असं कायम ठेवा. आणि खेरडावासियांना विनंती करतो की माझ्या निवडणुकीची जबाबदारी ही तुमची जबाबदारी आहे, फक्त खेरडा नाही, आजूबाजूचा परिसर पिंजून काढा, पाहुण्या रावळ्याला फोन करा, मित्रांना फोन करा, सगळ्यांना फोन करा. आणि सगळ्या तरुणांना सांगतो की सोशल मीडियाकडे द्यायला माझ्याकडे पैसे नाही आहेत. हे पुढारी सोशल मीडियावर महिन्याला 10-10, 20-20, 25-25 लाख रुपये खर्च करतात. माझा सोशल मीडिया मी तुम्हीच आहे, माझं फेसबुक आहे, इन्स्टा आहे, ट्विटर आहे, याच्यावरून फॉलो करा आणि सगळं आपलं आलेल्या लोकांपर्यंत जाऊ द्या. आणि तुम्ही सुद्धा स्वतः सोशल मीडियावर ताकदीनं लिहून टाका आपलं काय म्हणणं आहे, आपलं काय दुखणं आहे, हे सोशल मीडियावर पोरांनो लिहायला शिका. सगळ्या पोरांना सांगतो आणि सोशल मीडियावर ताकदीने या लढाईला मदत करा अशी विनंती मी तुम्हाला करतो. पक्ष बाजूला ठेवू आणि शेतकरी शेतमजूर म्हणून एकत्र येऊ अशी विनंती तुम्हाला करतो. आणि तुम्ही सगळे आलात त्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपापल्या जागेवर उभे राहा. काकू थांबा, राष्ट्रगीत घ्यायचंय, काकू थांबा, राष्ट्रगीत घ्यायचंय, राष्ट्रगीत भारत.